विशदात्रयैः। ॐ धूरसि धुर्बधुर्वन्दं धुर्पदं जोसुमत् धुर्पदिदं धुर्पजं।
श्री साईबाबा समाधी मंदिर सुवर्ण कलशारोहण स्मृतिदिन मोठ्या उत्साही भक्तिमय वातावरणात पार पडलाय. श्री पारनेरकर महाराज गुरुसेवा मंडळ तसेच श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नगरसेवक रवींद्र गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरवेकर, अजित पारख, अमोल गायके, श्री गुरुसेवा मंडळाचे पदाधिकारी, भक्तगण या कार्यक्रम प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुवर्ण कलशारोहणास 2027मध्ये 10 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे सदर समारंभाचे औचित्य साधत सुवर्ण कलशारोहण अमृत महोत्सव वर्ष पर्वाचे उद्घाटन देखील करण्यात आले. मोठ्या भक्तिमय वातावरणात सुवर्ण कलश स्मृतिदिन सोहळा पार पडला. या प्रसंगी गुरुसेवा मंडळाचे कार्याध्यक्ष लक्ष्मीकांत पारनेरकर महाराजांनी बोलताना म्हटलंय की श्री साईबाबांच्या मंदिराचा कलशारोहणाचे अनन्य महत्त्व आहे आणि वैशिष्ट्य देखील आहे. भारतात सर्वत्र मंदिरे साकारण्यात आल्यानंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठा पहिले केली जात असते, त्यानंतर कलशारोहण होत असतात. परंतु साई मंदिर हे अपवादात्मक आहे. साई मंदिराचा कलशारोहण पहिले पार पडला आहे, त्यानंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली आहे. हे वैशिष्ट्य असल्याचं लक्ष्मीकांत पारनेरकर महाराजांनी म्हटलंय.
Shirdi त पाऊल ठेवल्यापासून ज्यांची तळमळ आणि ज्यांचं पाठबळ आमच्या सोबत आहे याची सातत्याने जाणीव होते, ते माजी विश्वस्त माननीय श्री सचिनजी तांबे, आजच्या नव्या युगाचे विश्वकर्मा असणारे आणि या समितीचे स्वागताध्यक्ष आदरणीय श्री गणेशरावजी जागीरदार, आणखी एक विश्वकर्मा अभियंता, एक सत्शिष्य आणि शिवराम ही संकल्पना आणि चळवळ नेटाने नाशिक येथे पुढे नेणारे, अनेक मंदिरांचे सृजक आणि समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री दत्तात्रय म्हणजे आप्पा केदार हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
या कार्यक्रमाची वेदरुचीनंतरची सुरुवात आपण स्वागतगीत आणि अभंग गायनाने करतोय. त्यासाठी सौभाग्यवती अश्विनी हिंगे, चारुता हिंगे, कुमारी शिवानी पारनेरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी सन्मानपूर्वक व्यासपीठावर निमंत्रित करतोय. स्वागत गीत आणि अभिनव अभंग.
भक्ती मार्ग हा प्रशस्त करुणी जनमनास सावरले. ईश कृपेने सद्भक्तांचे जीवन उद्धरले. ईश कृपेने सद्भक्तांचे जीवन उद्धरले.
प्रथमतः साईनाथ महाराजांच्या चरणी आणि रामचंद्र महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. आज माननीय गाडीलकर साहेब, इथले CEO आणि सचिनजी तांबे यांच्यासोबत आमच्या पारनेरकर संस्थांनी हा 72वा वर्धापन दिन सोहळा, कलशारोहण सोहळा अत्यंत आनंदात साजरा करायचा ठरवला आणि तोच आनंद सर्वांना, भक्तांना, उपासकांनाही झाला आहे.
बँडवाले थांबा, टीव्ही चॅनलची मुलाखत चालू आहे.
पण महाराज आणि साईनाथ महाराज या दोघांचीही शक्ती एकत्र येऊन या देशाला सुवर्ण दिन यावेत असा एक संकल्प आम्ही आज घेतला आहे आणि अमृत महोत्सवापर्यंत ती यात्रा पूर्ण करायची इच्छा आमच्या सर्व भक्तांची, उपासकांची आहे. तेव्हा सर्वांना, देशवासियांना आणि जगातल्या सर्व साई भक्तांना, महाराजांच्या उपासकांना एवढीच प्रार्थना आहे की येणारा अमृत महोत्सव आम्हाला 75वी या कलशारोहणाची साजरी करायची आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन या कार्याला सिद्धीस न्यावं एवढी सर्वांना आव्हानात्मक भूमिका आहे.
कलशारोहण कशा पद्धतीनं झालं होतं, काय याची माहिती?
1952 साली एका प्रापंचिक महाराजांच्या स्वप्नामध्ये साईबाबा आले आणि इथल्या विश्वस्तांचे, जे सावंत इथले विश्वस्त होते, त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यावेळेस साईबाबांनी असं सांगितलं की माझ्या मंदिरावर जर कोणी कळस चढवेल तर ते फक्त आणि फक्त परमपूज्य डॉक्टर पारनेरकर महाराजच आहेत आणि म्हणून त्यांच्याच हाताने हा सुवर्ण कलश चढवला गेला. आणि इतिहास असा आहे की आधी या ठिकाणी कळस चढला आणि नंतर मूर्ती स्थापित झाली आहे, असा या मंदिराचा एक आगळा वेगळा इतिहास आहे. आणि आज तुम्ही ह्या संस्थांची कीर्ती पाहताय की ती जागतिक कीर्ती या संस्थांची झाली आहे. तेव्हा हा इतिहास जगासमोर यावा अशी आमच्या पूर्णवाद परिवाराची इच्छा आहे.
पूर्णवाद परिवार आणि साईबाबा संस्थानच्या वतीने आज या ठिकाणी साईबाबांचा जो कलशारोहण समारोह झाला होता 29 सप्टेंबर 1952 रोजी, आज 71 वर्ष पूर्ण झाले आणि 72व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. तर या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये जो त्यावेळेसचा जो कलशारोहण समारंभ झाला, त्यावेळेसची 28 सप्टेंबर 29 सप्टेंबर रोजी जी मिरवणूक झाली, जो उत्सव पार पडला, त्या स्मृतींना या ठिकाणी उजाळा दिला गेला. आणि बाबांनी दृष्टांत देऊन सांगितलं होतं पारनेरकर महाराजांच्या स्वप्नामध्ये की तुम्ही याचं कलशारोहण करायला पाहिजे. तर पारनेरकर महाराज आणि साईबाबा संस्थांचं जुनं नातं आहे. हे नातं जे आहे ते यापुढील कालावधीमध्ये अनेक आणखीन वृद्धिंगत व्हावं यासाठी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून निश्चितचपणे प्रयत्न केला जाईल. पूर्णवाद परिवाराचे सर्व साधक या ठिकाणी आनंद आले होते आणि मोठ्या उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये हा उत्सव पार पडला.